अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर मग आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्या अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजी राजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस जा बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पुलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा भाजप मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्षामध्ये काय जाते तसंच तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता ही प्रथा अध्यक्ष मोदय हो योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले ठीक आहे सगळ्यांनी बघितलं पाहिजे आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष महोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर यांच्या खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बैल अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण अध्यक्ष हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरडकर मी इतकं त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआय दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही तर मी अध्यक्ष मोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्या अध्यक्ष महोदय कारवाई काय काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय महोदय काय माहिती मंत्री मुख्यमंत्री कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठे शिवाजी महाराजांबद्दल मोठं प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धा उल्टा ना, त्या ज्ञानेश्वर महाराज बद्दल बोलायचं आणि हे आम्हाला अध्यक्ष मध्ये सांगा भाऊन पाठवला सांगा आमच्या सरकार अध्यक्ष मध्ये आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करते उगाच्या चुकीची माहिती येते का मध्ये हे आता आम्हाला पहिले जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा उगाच्या इथे बरवाद नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मध्ये छत्रपती शिवाजी महाराज बसून बसून आमच्या सरकार शब्द मी तुम्हाला हे आम्हाला शिकवत छत्रपती शिवराया छत्रपती शिवराया जाणता राजा म्हणू नका कोण म्हटलेला बोलायला विटारा हा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात जितेंद्र आवार जितेंद्र आव्हाड काटा औरंगाबद्दल तो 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 औरंग्या म्हणून शिवाजी महाराज होते हे आम्हाला शिकवले हे सांगा विषयावर बोलाले सर्व सर्व मान्य कधी रायगडला गेले होते का आम्हाला शिकवतात मंत्री महोदय संपक्ष महोदय सांगा आम्ही या सन्माननीय सदस्य आम्ही ऐकायचंच नको पंडित राहुल गांधी जयंती चली हुई दिवशी श्रद्धांजली वाटाणे काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय आम्हाला शिकवतात हे सांगा मुद्द्यावर बोलायला विषय सोडून कोण लागून गेला तो कोलट करणार स्वामी समर्थन बद्दल काय बोलले तेव्हा नाही इथे येऊन डायलॉग बाजी चालू आहे अध्यक्ष मध्ये पटला काढून टाका नाहीत उगा आम्हाला शिकवत आहेत बसा सर्व बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे कोण बोला अध्यक्ष इकडे पाहून बोला इकडे पाहून बोलायचं तुम्ही पण सांगणार इकडे इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला अध्यक्ष बोले आमच्या एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्ख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या अध्यक्ष बघितलं पर्सनली कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मान्य सदस्य अनिल अरेकर नाही गेलो तुमच्या आम्ही